नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी मुद्देमालासह ताब्यात घेऊन ६ तासांच्या आत गुन्हा उघडकीस आणण्याची उल्लेखनीय कामगिरी क्राईम ब्रँच युनिट क्रमांक 2च्या पथकानं केली आहे. नाशिक शहर आयुक्तालयामध्ये पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी शहरातील मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ला मार्गदर्शन करून आदेश दिले होते. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकानं कारवाई केली आहे. नाशिक शहरातील पाथर्डी फाटा येथील वासननगर मनपा गार्डन येथे चोरीची मोटारसायकल विक्रीसाठी येणार आहे यानुसारची बातमी मिळाली. यानुसार वासननगर मनपा गार्डनच्या बाहेरील दोन इसम स्प्लेंडर प्रो मोटारसायकल विक्रीसाठी आलेले दिसले. त्यांना मोठ्या शिताफीनं ताब्यात घेऊन त्यांनी त्यांचं नाव सखाराम ज्ञानेश्वर म्हस्के, वयवर्ष 28, राहणार पाथर्डीगाव, दत्ता गणपत नखाते, वयवर्ष 34, राहणार इंदिरानगर असे नाव सांगितले. यावेळी त्यांच्या ताब्यात मिळून आलेल्या मोटारसायकलची खात्री केली असता ही मोटारसायकल शुभम पार्क सिडको परिसरातून चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यानुसार गुन्हा दाखल झालेला असल्यामुळे त्यांना पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.